लोकसभा निवडणुकीचा आता शेवटचा टप्पा जवळ आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्हाबाबत आज सुप्रीम कोर्टात महत्वाची सुनावणी आहे. निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात आपण.
आज सुनावणी आहे, पण त्या सुनावणीमध्ये खूप काय होईल असं नाही, कारण जो अजितदादा मित्र परिवार आहे त्यांनी काही गोष्टी डिले केलेला आहे, उशीर केलेला आहे आणि मग आज ते उत्तर देतील. ते उत्तर काय देतात आपल्याला बघावं लागेल. लोकसभा इलेक्शन झालं तर ते चिन्ह आणि तो पक्ष हा फ्रीज होईल असं आम्हाला वाटतं. नाहीतर साहेबांना विचारलं जाईल या पक्षाचं तुम्ही काय करणार, साहेब जो निर्णय घेतील तो घेतील. त्यामुळे लोकसभा झाल्यानंतर अजितदादांना कमळाशिवाय आणि बीजेपी शिवाय पर्याय राहणार नाही.
आज आपण ज्या मतदारसंघामध्ये जात आहे प्रचार करायला, खरं तर उद्या त्याच मतदारसंघामध्ये मोदी सुद्धा आहेत. कांद्याचा एक मोठा तिथे एकूणच.
मोदी साहेब एका ठिकाणी येत होते, पण आम्हाला जे कळालंय त्यांनी ते ठिकाण कॅन्सल केलेलं आहे आणि कदाचित ते नाशिकमध्ये सभा घेतील का आसपास सभा घेतील, कारण का त्यांना शेतकऱ्याच्या रोषाला सामोरं जायला भीती वाटते. आता ते मोदी साहेब असताना सुद्धा चाळीस सभा या महाराष्ट्रामध्ये घेत आहेत आणि चाळीस सभा म्हणजे गल्लोगल्ली त्यांच्या सभा तिथं होत आहेत, त्यांना प्रतिसाद कुठेही मिळत नाही आणि मराठी माणूसच खऱ्या अर्थाने भाजपला आणि मोदी साहेबांना तिथं धडा शिकवेल अशी आजची परिस्थिती आहे. महाराष्ट्रात त्यांना यश मिळणारच नाही, पण या देशामध्ये सुद्धा दोनशेच्या पुढे भाजप जाणार नाही. आणि नाशिकमध्ये होणारी जी सभा आहे, नाही तर दिंडोरीमध्ये होणारी सभा आहे, त्यांना जागा बदलावी लागले, कारण ते शेतकऱ्याला सामान्य लोकांना घाबरले आणि घाबरून त्यांनी जागा बदलली असं आम्हाला कळतं.